प्रवीण दरेकर साहेबांनी जो पहिला प्रश्न मांडला आहे की महसुली जागेवर हे जे नवनवीन इमारती होत आहेत त्यांचा जो मलबा निघतो तो त्या ठिकाणी कुठे टाकला येतो आणि त्या डेब्रिस तयार होतात, त्यामुळे त्या ठिकाणी तिथे ॲक्सिडेंट होतात, त्या ठिकाणी जीवहानी होतं. तर माननीय प्रवीणजी आणि सभागृहातल्या सर्व सदस्यांना माझी विनंती आहे की आपण जर आम्ही तर सुमोटो या ठिकाणी कलेक्टरकडनं, आमच्या विभागीय आयुक्ताकडनं आजच आम्ही त्या ठिकाणी तपासणी मोहीम काढतोच, पण आपल्याकडे काही असे तक्रारी असेल तर त्या ठिकाणी सभागृहात सभागृहाच्या माध्यमातून किंवा मलाही तुम्ही जर दिल्या तर त्याच्यामध्ये निश्चितपणे योग्य कारवाई आपण करू. कारण स्वामित्व न घेता त्या ठिकाणी सर्व सरकारी नियम, वाहतुकीचे नियम तोडून म्हणजे बारा बारा टन, चौदा चौदा टन, अठरा अठरा टनची वाहतूक करून त्या ठिकाणी जे नियम तोडतात त्याच्यावर कारवाई करू. दुसरं, खाणीचं नियोजन, जे खानपट्टा झाल्यानंतर, खानपट्टा खान संपल्यानंतर त्याच्या नियोजनाकरताच ही कृपाल तुमानेची लक्षवेधी आहे. आणि याचा शासनान शासनाने अधिसूचना माननीय आपल्या दरेकरजी काढलीच आहे, त्याचं फक्त पालन करायचं आहे. आपल्या शासनाने अत्यंत चांगली अधिसूचना काढली आहे, कलेक्टरेट लेवलला पालन होत नाही, त्यामुळे आम्ही त्यांना जबाबदारी निश्चित करतो आहे. तिसरं, या ठिकाणी जे वडार समाजाला दगडखानी करता पाचशे ब्रासपर्यंत आपण त्या ठिकाणी उत्खननाची परवानगी देतो आहे. त्या वडार समाजाचा कुठलाही या राज्यातला आपणही आज आपल्या प्रश्नाच्या माध्यमातून वडार समाजाला निवेदन करा की तुम्ही तिथल्या स्थानिक जिल्हाधिकाऱ्याकडनं पाचशे ब्रासची रॉयल्टी मागा. वडार समाजाला दगडखानीला उत्खननाची परवानगी आहे, ती त्यांना देऊ. त्याकरता कुठलीही म्हणजे दिल्याबरोबर तात्काळ चोवीस तासाच्या आत परवानगी दिली पाहिजे, याचाही आपण नियम केलेला आहे. मी राज्याच्या वडार समाजालाही या सम या आजच्या प्रश्नाच्या माध्यमातून, लक्षवेधीच्या माध्यमातून मी निवेदन करेल की त्यांचा पारंपरिक व्यवसाय हा जिवंत ठे ठेवण्याकरता आपलं सरकार त्या ठिकाणी काम करणार आहे.
बंटी पाटील.
महत्त्वाचा प्रश्न आहे आणि मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. ज्या खाणी काढलेल्या असतात त्याचं संगोपन किंवा त्याच्यात काय करणं. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर महापालिकेने इथं इनर्ट मटेरियल टाकण्यासाठी परवानगी घेतली, एम पी सी बीकडनं वगैरे परवानगी घेतलं, परंतु स्थानिक विरोध असल्यामुळे थोडं ते मागं पडलं, हा एक भाग. परंतु अशा पद्धतीने इनर्ट मटेरियल टाकून या खाणी भरून घेता येईल का, कारण की त्या विना वापर आहेत. तसा एखादं धोरण आपल्याला राज्याचं करता आलं तर जेणेकरून हे इनर्ट मटेरियल, कचरा म्हणत नाही मी, कचऱ्यावर प्रक्रिया केल्यानंतरचं जे इनर्ट मटेरियल आहे ते टाकायचं. कोल्हापूरमध्ये तशी आम्हाला परवानगी मिळाली, परंतु स्थानिक विरोध झाल्यामुळे ते शक्य होऊ शकलं नाही. दुसरा माझा स्पेसिफिक मुद्दा सभापती महोदय आहे की या खाणी बंद करताना मागची रॉयल्टी भरली आहे का नाही बघून घ्या. आता कोल्हापूरमधलं एक उदाहरण आहे, गट नंबर एकशे चव्वेचाळीस, चार लाख ब्रास तिथनं त्या ठिकाणी काढलं असं तहसीलदारांची आकडेवारी, परंतु दबावानं शहाण्णव हजार वरच ते प्रकरण मिटवलं गेलं. म्हणजे शंभर कोटीची जवळजवळ रॉयल्टी विकली अशी अशा बातम्या वर्तमानपत्रामध्ये वाचल्या. आणि रॉयल्टी ज्यांनी खाण घेतली त्यांनी मधल्या कालामध्ये हेलिकॉप्टर घेतली अशा बातम्या पेपरला आल्या. मग खाण घेणारा माणूस हेलिकॉप्टर घेत असेल तर मग शासनाला किती पैसे मिळाले पाहिजेत सभापती महोदय? म्हणजे हे एक रॅकेट असल्यासारखी परिस्थिती आहे. तर आपण हे बंद करत असताना किंवा ते करत असताना जुनी रॉयल्टी ही वसूल झाली आहे का याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. आणि मी स्पेसिफिक म्हणलं गट नंबर एकशे चव्वेचाळीस चार लाख ब्रास निमू निघून सुद्धा आज दोन वर्ष नोटिसा काढून सुद्धा आपले पैसे वसूल होत नसतील आणि दुसऱ्या बाजूला हेलिकॉप्टर खरेदी होत असेल तर मग नेमकं आपलं डिपार्टमेंट या ठिकाणी काय करते याचा विचार करणं गरजेचं आहे. चांगलं का?
सतेज पाटीलजी, माननीय सभापती महोदय, सतेज पाटीलजींनी जो प्रश्न मांडला ना कोल्हापूरच्या घनकचरा व्यवस्थापनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी ज्या दगडखानी बुजवणे याकरता ऑलरेडी बारा जानेवारी दोन हजार अठराला जिल्हाधिकाऱ्याला जबाबदारी फिक्स केली आहे आणि अधिसूचना काढून केली आहे.
नाही नाही ते केलं अभिनंदन पहिलं केले.
तर जिल्हाधिकाऱ्यांनी केवळ त्यामध्ये सॅग्रिगेशन करून म्हणजे उद्या हा कचरा भरल्यानंतर कुठल्याही त्या ठिकाणी पोल्युशन होणार नाही किंवा सिपेजेस होणार नाही, असा कचरा किंवा मलबा म्हणजे याचा तर प्रायोरिटीने करायचा आहे. जिल्हाधिकाऱ्याचा हा प्रायोरिटीचा विषय असला पाहिजे, पहिल्या पाच प्रायोरिटीचा. त्यामुळं कोल्हापूरला हे सांगण्यात येईल की तातडीनं तुम्ही जो काही स्थानिक विरोध आहे तो विरोध तुम्ही संपवून ही एक दगडखान जी आहे ती लेवल केली पाहिजे. त्या ठिकाणी कुठले ॲक्सिडेंट होणार नाही याची काळजी म्हणजे आता याचा आम्ही मॅन्डेटरीच करतो आहे. दुसरं आपण जे सांगितलं, जे एकशे चौवेचाळीस गट नंबर वगैरे आपला सांगितलं आपण, राज्याने आता उद्या परवा पॉलिसी येत आहे की संपूर्ण राज्याच्या दगडखानीचं आणि वाळू खाणी ज्या आहेत, जे वाळू आहेत याचं आपण ड्रोन सर्वेक्षण करतो आहे. ज्यांनी संपूर्ण ड्रोन सर्वेक्षण महाखनिजच्या ॲपला जोडलं जाणार आहे. म्हणजे ड्रोनवाला एखाद्या वेळी काही मॅनेज करू शकला तर मॅनेज करू शकणार नाही. त्यामुळं आता आपण राज्याचे जिल्हावाईज निविदा काढतो आहे. पुण्यानी काढले आहे की आत्तापर्यंत जे काही खाणकाम झालं आहे ते किती झालं आणि खाणकाम करण्याकरता उपलब्धता किती आहे पुढच्या काळात त्यांचं सर्वेक्षण, आणि ज्यांनी केलं असेल त्यांनी किती रॉयल्टी भरली आहे आणि आता किती रॉयल्टी यांच्याकडे बाकी आहे, या संपूर्ण राज्याकरता आपण प्रत्येक जिल्ह्याला ड्रोन सर्वेक्षणाचा आपण निविदा काढतो आहे. पुण्याचा पहिला प्रयोग आता सुरू झाला आहे. कारण माननीय अजितदादांनी सांगितलं होतं की पुण्यातून पहिले सुरू करा, मोठ्या प्रमाणावर तिथे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी दगडखानी झाल्या आहेत, पण त्या दगडखानीतला नेमका महसूल किती आला, दगडखानीत नेमका त्या ठिकाणी जास्तीचं दगडखान केलं पण कमी महसूल आला, तक्रारी राज्यात खूप आहे, म्हणजे प्रचंड आहे.
आमच्या नागपूर जिल्ह्यातही आहे, कोल्हापूरमध्ये आहे, सर्वीकडेच आहे. हे रायगडपासून तर रत्नागिरीपर्यंत सारीकडे डोंगराच्या डोंगर खोदून काढलेले आहेत खडसे साहेब. आणि त्यामुळं आपण आता याचं संपूर्ण मागच्या दहा वर्षाचं मागच्या दहा वर्षात ड्रोन सर्वेक्षण करून त्या ठिकाणी संपूर्ण याचं सर्वेक्षण आणि त्यातली डुबलेली रॉयल्टी ही वसूल करू आणि नसेल तर त्याच्या प्रॉपर्टीतनं वसूल करू, ज्याने उत्पन्न त्या ज्याने चुकीचं केलं असेल. पण हे जे माननीय कृपाल तुमाने साहेबांनी सांगितलं की खरं तर या खाणी आता घातक झालेल्या आहेत. मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी मुलं त्या ठिकाणी पोहण्याकरता जातात, पण त्या ठिकाणी काही प्रोटेक्शन नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं बारा जानेवारी दोन हजार अठराप्रमाणे आपण संपूर्ण खाणीचं प्रोटेक्शन करण्याकरता काम करू.
लक्षवेधी क्रमांक तीन, अमोल मिटकरी.
लक्षवेधी क्रमांक तीन.
वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, आज सभागृहामध्ये ही लक्षवेधी लागत अस चालू असताना संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांचं लक्ष या लक्षवेधीकडे आहे. उशिरा का होईना मला न्याय दिल्याबद्दल मी आपला मनापासून आभार मानतो. महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा कणा दरेकर साहेब ह्या कृषी उत्पन्न बाजार समिती आहेत राज्यामधल्या, आणि सर्व सभागृहाला विनंती आहे की या लक्षवेधीला गांभीर्यानं घ्यावं, कारण माननीय मंत्री महोदयांच्या डिपार्टमेंटकडून प्राप्त झालेलं उत्तर हे किती चुकीचं आणि किती निरर्थक आहे हे मी तुम्हाला सप्रमाण या ठिकाणी दाखवतो की कोण अधिकारी आहेत सभापती महोदय जे अशा प्रकारची चुकीची उत्तरं देतात. त्यामुळे लक्षवेधीचं जे उत्तर सादर केलं त्याबद्दल पहिल्यांदा मी खेद व्यक्त करतो. उत्तरामध्ये लिहिलेलं आहे की भ्रष्टाचाराबाबत तयार तक्रारीचा अर्ज बारा सहा दोन हजार चोवीसचा आहे. आता पन्नास कोटीचा कापसाचा भ्रष्टाचार अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झाला. त्याचप्रमाणे पन्नास कोटी रुपयापेक्षा वर ज्वारी खरेदीचा घोटाळा झालेला आहे. त्या संदर्भातली लक्षवेधी आहे. पणन मंत्री पण आहेत, सहकार मंत्री पण आहेत. सभापती महोदय, स्वतः माननीय मंत्री रावल साहेबांनी याबाबत या घोटाळ्याच्या चौकशीचे आदेश दिल्याचं आदेश स्वतः कबूल केलं की कापसाच्या रुईमध्ये अनियमितता करून तब्बल दोन हजार कोटींपेक्षा मोठा घोटाळा, पणन मंत्री जयकुमार रावल साहेब यांचे चौकशीचे आदेश. आता यांनी चौकशीचे जे आदेश दिले ते आदेश दिले चौदा दोन दोन हजार पंचवीसला आणि चौकशीवर उत्तर आलं म्हणजे संबंधित विभागीय सहनिबंधक प्रवीण फडणवीस, संबंधित डी डी आर लोखंडेजी आणि संबंधित ए आर म्हणजे विटणकर यांच्याकडून ते उत्तर प्राप्त झालं एकोणतीस सहा दोन हजार पंचवीसला.
खडसे साहेब इथं बसलेले आहेत, त्यांना याबाबत अभ्यास आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये कपाशीचा हंगाम संपतो सभापती महोदय, आणि चार महिने कपाशीचा हंगाम नसतो. या चार महिन्याच्या आधारावर म्हणजे सहाव्या महिन्यात मंत्र्याच्या पत्राला उत्तर दिलं जातं. इतकंच नाही, तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी सुद्धा या भ्रष्ट कारभाराच्या चौकशीचं पत्र दिलं, त्यावर सुद्धा अद्यापही इथल्या अधिकाऱ्यांनी कुठली कारवाई केली नाही. सभापती महोदय, जास्त नाही पण तुम्हाला काही गोष्टी सांगतो की D D R Akola, A R Akot हे सुनावणी आयोजित करतात, उत्तर थातूर मातूर उत्तर दाखल करतात, त्रोटक अहवाल सादर करतात आणि वेळ काढूपणा करतात. आणि यातली मजेशीर बाब अशी आहे सभापती महोदय की ज्या ए आरनी हे त्रोटक उत्तर दिलेलं आहे सभापती मंत्री महोदयांना, जो चुकीचा अहवाल बनवला आहे, चुकीचं दिशाभूल केलेली आहे, यांचे वडील स्वतः ए आर अकोट यांचेच वडील श्री विटणकर हे या भ्रष्ट कृषी उत्पन्न बाजार समितीचे वकील असून सर्व हितसंबंध जोपासण्याकरता हा त्रोटक अहवाल दिलाय. सभापती महोदय, एक वर्ष उलटून गेल्यानंतरही यावर निष्कर्ष म्हणजे कुठला आलेला नाही. पन्नास कोटी रुपयाचा भ्रष्टाचार उत्तरात तर असंही दिलेलं आहे ज्वारी खरेदीच्या बाबतीत. उत्तर बघा तुम्ही मागच्या पानावर की चौटा नर Sant Narsing Maharaj farmer producer company Akot यांनी पाच हजार एकशे सत्तावीस क्विंटल ज्वारी खरेदी व खरेदी विक्री सहकारी संघ अकोट यांनी पाच हजार बत्तीस पॉईंट पाच क्विंटल ज्वारी नोंदणीकृत शेतकऱ्यांकडून खरेदी केली. कोण्या अधिकाऱ्याने उत्तर दिलं? पणन मंत्री महोदय, याचा तपास घ्या. मी तुम्हाला खोटे सातबारे दाखवतो. जे सातबारे ज्या सातबाऱ्यावर ज्वारीचा पेराच नाही माननीय सभापती महोदय, हे सातबारे आहेत. वाटल्यास मी मंत्री महोदयांना देतो. या शेतकऱ्याच्या कुठल्याही सातबाऱ्यावर ज्वारीचा पेराच नाही आणि साडे तेराशे शेतकऱ्यांकडून पन्नास क्विंटल ज्वारी.